आपण बघतो की जेव्हा ट्रेनमधनं जाताना त्या दारात एखादी व्यक्ती उभी राहते तेव्हा अनेकदा दगड बाहेरनं भिरकावले जातात, एखादी जड वस्तू फेकली जाते आणि असंच झालेलं आहे. महिला फर्स्ट क्लासमध्ये डब्यातील तरुणी ही जखमी झालेली आहे. कांचन हाटले असं या तरुणीचं नाव आहे. समोर दृश्य आपण बघतोय, सध्या रुग्णालयात तिला दाखल केलंय.
नक्कीच मध्य रेल्वेतला हा सगळा प्रकार आहे. दिवा स्थानकादरम्यान हा सगळा प्रकार घडलेला आहे.
आणि अर्थात महिला किती असुरक्षित आहेत हे पुन्हा एकदा दिसलेलं आहे. मात्र अनेकदा ज्या पट्ट्यामध्ये ही गोष्ट झालेली आहे, ही घटना घडलेली आहे, तिथे अनेकदा हातावरती एखाद्या काठीनं फटका मारून काठी गँगमध्ये एक सक्रिय होती आणि मोबाईल पाडला जातो आणि नंतर तो घेऊन पळून जातात. तसं काय झालंय का याचा देखील सध्या पोलीस शोध घेत आहेत.
मधून येत असताना उंबऱ्याच्या पुढे खाडीच्या इथे काहीतरी जोरात वस्तू फेकली गेली आणि ती माझ्या तोंडावर लागल्यावर चेहऱ्याच्या ओठाला फाटलं आणि खूप रक्तस्राव झाला.